जल्दी जल्दी आओ, जल्दी जल्दी आओ. काम नाही करत आहे ना काय? या या, पटापट या. हॅलो, हॅलो, पटापट कमेंट करा, कमेंट करा पटापट सगळ्यांनी, प्लीज कमेंट करा पटापट. सागर शिंदे, तुमचे एज किती? माझे एज भरपूर आहे. काय करायचं आहे तुम्हाला दादा? तुम्ही डायरेक्ट तेच प्रश्न केला, बाकीचं काहीच नाही विचारलं तुम्ही. आबासाहेब हाय. कुठून आहात तुम्ही सागर शिंदे दादा? आबासाहेब हा, पटापट पटापट कमेंट्स करा. माझ्या इंटरनेट काम नाही करत, इंटरनेट काम नाही करत आहे. भरपूर पाऊस सुरू आहे इकडे. SH एखादा नटून थटून का बसलाय काकू? नटून थटून तुमच्या कमेंटची वाट पाहत बसली आहे मी. तुम्ही कुठून आहात? नटून थटून बसली आहे मी.
कुठून आहात आपण? नटून थटून कुठून आहात आपण? सहज विचारलं. कुठून आहात आपण सागर शिंदेजी? पटापट कमेंट्स करा. मला ठेवा, मला ठेचा खायचा आहे खूप. तर खा ना तुम्ही, आम्हाला कशाला सांगत आहे तुम्ही? तुम्हाला काय खायचं आहे तर आम्ही तुम्हाला विचारलं का? तुम्हाला विचारलं आम्ही? मोहन निमाल ताई हाय. हाय दादा हाय. सुरेश, पाऊस कुठं चालू आहे उन्हात? पाऊस कुठं चालू आहे? नागपूरला, नागपूरला सुरेश दादा. अतिप्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. भरपूर प्रमाण असं आहे पावसाचं, त्याच्यामुळे सगळ्या सुविधा बंद झालेल्या आहेत आणि नेट पण. काय काय झालं? तुम्ही चिडलात आहे. सागर शिंदे म्हणजे तुम्ही आधी येत होते तेच आहात काय? आधी येत होते तेच आहात का तुम्ही? डीपी वगैरे बदलली सारखी दिसते ना? नमस्कार मनोहर दादा, नमस्कार. Like done, like done. नमस्कार दादा. दादा अच्छा, हा अच्छा, हो काय? नाही, तुम्ही आधी तुमचं ते दुसरं होतं ना म्हणून. माझं एज भरपूर आहे दादा, भरपूर आहे माझं एज. 50-60 असेल माझं एज. <laughs> किती वाटते तुम्हाला? Like done. काम नाही करत आहे आपलं इंटरनेट, काम नाही करत आहे, त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणून पटापट तुम्ही कमेंट करा. मनोहर दादा नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. आमच्याकडे पाठवा मग. हो काय? पाऊस पाठवते पाठवते, पाठवते पाठवते. राज चारुलने लाईक डन केलेला आहे. धीरज पटापट लाईक केल्या, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कारण तीनदा मी चालू केलं पण ते डिस्कनेक्ट होत आहे, डिस्कनेक्ट होत आहे. त्याच्यामुळे पटापट तुम्ही कमेंट करा आणि त्याच्यामुळे मग मला बरं होईल. पटापट कमेंट करा तुम्ही, पटापट कमेंट करा, पटापट कमेंट करा. आणि नवीन असाल तर होममेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. पटापट कमेंट करा. 1:30 वाजतापासून इंटरनेट काम नाही करत आहे, त्याच्यामुळे डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट, ते काही बरोबर आहेच नाही, सुरूच नाही आहे ते बरोबर.
Where is BTS? माहीत नाही कुठे गेली BTS. माहीत नाही BTS कुठे गेली, माहीत नाही. असेल ना, काही कामात असणार. आता काम पण राहतात ना भरपूर, तिला पण आपलं बरंचसं काम असेल, बरंचसं काम असेल. पटापट कमेंट करा सगळ्यांनी. जास्तच झालं सागर शिंदे, जास्तच झालं, जास्त झालं म्हटलं. जास्तच बोलले तुम्ही, थोडं कमी करा, थोडं कमी करा म्हटलं. नमस्कार ताई, ओनली 4 sub pending commission, first like done. धन्यवाद, धन्यवाद तुमचे मनापासून. डिस्कनेक्ट होत आहे दादा, नागपूरला इतक्या भरपूर प्रमाणामध्ये पाऊस आहे, इतक्या प्रमाणामध्ये, कारण पावसाळ्यात पण तसा पाऊस नसन आला इतका प्रमाणात. आणि का ताई, ते हे नाही होत आहे, इंटरनेट काम नाही करत आहे. 4 वेळा डिस्कनेक्ट झालेला आहे, लाईव्ह चालू नाही होत आहे, त्याच्यामुळे पटापट कमेंट करा असं मी बोललेली आहे. Commission first like done. धन्यवाद, धन्यवाद तुमचे. पटापट लाईक डन करत चला सगळ्यांनी, लाईक डन करत चला, पटापट लाईक डन करत चला, लाईक डन करत चला पटापट. मंगेश मस्के जय भीम कडक ताई, जय भीम, जय भीम. हिंदुस्थानी भाऊ हाय, लाईक लाईक करा पटापट, लाईक डन करा. काय मस्के दादा, तिकडे पाऊस आहे का? सगळीकडे वातावरण खराब आहे. हो, इंटरनेट नाही का डिस्कनेक्टच होत आहे माझं. हे लाईव्ह सुरू केलं ते पण नाही, डिस्कनेक्ट होत आहे, इंटरनेट काम नाही करत आहे. त्याच्यामुळे मग आज सकाळपासून तेच होत आहे, तेच होत आहे सकाळपासनं. सगळीकडे वातावरण इतकं काळं-कुट्ट झालेलं आहे आभाळ, तुम्हाला काय सांगू. गुड आफ्टरनून, लाईक केलं, धन्यवाद, धन्यवाद तुमचे. अमोल जाधव हाय दादा. हो, पाऊस आहे भरपूर प्रमाणामध्ये. हर्षल लांडगे हाय. आमच्याकडे ऊन आहे. हो काय, कुठे राहता तुम्ही हिंदुस्थानी भाऊ? खूप असं काळं काळं आभाळ झालेलं आहे. मगाशी तर पाऊस येऊन गेला, खूप जोरात पाऊस येऊन गेला. वारा धून पूर्ण अफरातफरी. अरे बापरे, ज्यांचे बिचाऱ्याचे घर म्हणजे स्लॅबचे नसतील, छोटे असतील, अजून काही, तर त्यांना किती प्रॉब्लेम झालेले असतात. मिस you पागल, you name, बापरे, असं कसं आयडीचं नाव ठेवता तुम्ही मिस you पागल? मस्त नाव आहे तुमचं. You name, माझं नेम, माझं नाव शीतल, शीतल.
हिंदुस्थानी भाऊ, इकडे आग लागल्यासारखं ऊन आहे. असंच होतं, आग लागल्यासारखंच ऊन होतं. आग लागल्यासारखंच होतं ऊन. ऊन आता हे झालेलं आहे. अमोल, आमच्याकडे पाठवून द्या पाऊस जरा, खूप गरम होतंय. हो हो, पाठवते पाठवते अमोल जाधव दादा. पटापट लाईक डन करत चला. वैष्णवी, चहा पिला का? नाही ना वैष्णवी? कुठून आहात तुम्ही वैष्णवी? सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करत चला पटापट सगळ्यांनी. आपल्या नागपूरला 10 वाजता पाऊस पासून पाऊस आहे. हो, बरोबर बोलले तुम्ही. इतका काळाकुट्ट अंधार, अरे बापरे! ते वारा धुवून आणि एकटं भीती वाटते. हर्षल लांडगे, कुठं राहता? मी नागपूरला राहते. तुम्ही कुठे राहता हर्षलजी? पटापट सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. सबस्क्राईब करा चॅनलला. होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा. प्रल्हाद डोंगरे, 8 नंबर लाईक डन दीदी, प्रणाम प्रणाम प्रणाम. डोंगरेजी, लाईक डन करा आणि असं केले आहे तुम्ही, सबस्क्राईब करा चॅनलला. संतोष दादा, अहो ताई, किती किती वर्षांनी भेटवते तुम्ही. हो ना, ते लाईव्ह आज काम नाही करत आहे ना, इंटरनेट काम नाही करत आहे, तर लाईव्ह पण आपलं काही सुरू नाही आहे बरोबर. राजेश देशमुख, आमच्याकडे खूप पाणी आहे, खूपच पाणी आहे. संतोष दादा नमस्ते. नमस्ते दादा. वैष्णवी बोलत आहेत पुण्यावरून. वैष्णवी, सबस्क्राईब करा चॅनलला. मिस you पागल, सो नाईस सॉन्ग ऑल. कोणते सॉन्ग? व्हिडिओचे का दादा? प्रल्हाद डोंगरे नमस्कार. मंगेश मनके, आई पोहोचली का घरी? बरोबर रात्री <laughs> कालच गेली ते, तिला काय 15-20 मिनिट लागतात जायला. हिप किंग एडिटर, ती थांबत नाही, तिला बोलली मी थांब, तर नाही म्हणत म्हणत होती. मग जेवण केला आणि मुरमुरे होते माझ्याकडे, ते कच्चा चिवडा बनवला, चहा बनवली, मग ते गेली. HP king editor, हाय, कसे आहात? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? कुठून आहात तुम्ही? लाईक डन करत चला आणि सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. संतोष दादा, ताई खरंच खूप छान बोलता. धन्यवाद धन्यवाद संतोष दादा. हं? काय झालं ग? कलप्पा दादा नमस्कार. नमस्कार कलप्पा दादा. पटापट लाईक डन करत चला सगळ्यांनी आणि होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊजी काय काम करतात? प्रल्हाद डोंगरे दादा, कुठून आहात आपण? लाईक डन, धन्यवाद. कुठून आहात आपण प्रल्हाद? ए डॉल्फी, ते चप्पल बाहेर घालून गेली होती का तू?
हो.
रेडवाली?
हा. बाहेर घालून गेली.
तुझी नव्हती?
माझी टीचर तिथेच होत आहे म्हणून.
अरे मी बोलले का?
प्रल्हाद डोंगरे दादा, भाऊजी जॉब करतात, रेल्वेमध्ये जॉब करतात.
कुठे?
कलप्पा दादा, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. I am big fan. नमस्कार, नमस्कार. आपल्या अश्विनी सोमोशी ताई आलेल्या आहेत. नमस्कार ताई, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद तुमचं मनापासून. पटापट लाईक डन करत चला आणि कधी आपले लाईव्ह डिस्कनेक्ट होईल याचा काही अंदाजा नाही आहे, म्हणून तुम्ही पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कधी असा वाटते तुम्ही शिक्षक आहे हो काय? <laughs> हो, वाटते असं बोलतात. मी तर नाही बोलली, पण बोलतात सगळे. पटापट लाईक डन करत चला. हरिभाऊ पिराणे, ताई कुठून आहे आपण? जय भोले. जय भोले दादा. हरिभाऊ दादा, मी नागपूरवरून आहे. लाईक डन करा आणि पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा. थोडी माझी मराठी वीक आहे. माझी पण तर वीक आहे, मी आपली बोलते. पटापट लाईक डन करत चला, पटापट लाईक डन करत चला आणि होम मेकर शीतल चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा सगळ्यांनी. नमस्कार, अश्विनी ताई बोलत आहेत आपले कलप्पा दादा. पटापट लाईक डन करत चला, लाईक डन करत चला प्रत्येकाने. जतीन पैसे पैसामध्ये काय पैसामध्ये काय जेवण केलं? पैसामध्ये म्हणजे काय बोलले तुम्ही मगाशी? काय जेवण केलं? मी उकडल्या आलूची भाजी केली होती. आता मी हे बनवत आहे, पानं नाही का ते कोथीचे, काय म्हणतात, अळूवडी, अळूवडी ते बनवत आहे मी. आता हे पान चिरून घेतले मी धुवून. आता याची वडी करणार आहे मी आणि पटकन करणार आहे आज. पटकन तिकडून निघणार आहे, कारण कधी पण पाऊस येऊ शकते ना, कधी पण ते तिकडे लाईट गोल होऊ शकते. पावसामध्ये, अच्छा पावसामध्ये नाही, सकाळी झाला ना स्वयंपाक. स्वयंपाक तर सकाळी झाला आपला, पण पाऊस नंतर आला ना. 9, 9, 9:30 पासून सुरू झाला पाऊस. एकदम काळं वातावरण, पूर्ण काळं. इतकं भीती वाटत होती ते बघून. मग थैली जाने तू नहीं जाना, अंबड तालुका, जय भोले. अच्छा, अंबड जळगाव असं काहीतरी आहे ना? अंबड. थैली जाने तू नहीं जाना. हो काय हरिभाऊ? सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. मी चक्रधर स्वामी भक्त आहे दीदी. छान, छान, छान. प्रल्हाद डोंगरे दादा, चक्रधर स्वामी. संतोष जरबडे दादा हसत आहेत. अश्विनी ताई, भाजी कसली आहे? भाजी ही ना पानं आहेत हे कोथीचे नाही का ते अळूवडीचे पानं आहेत हे. हे मी धुवून चिरून घेतले आहेत. खाजवत नाही गळ्या याच्याने, बिना खाजवणारे आहेत. हे शेजारची पोरगी आहे ना, तिला मागितलं मी. तिला मागितलं मी, म्हटलं दे मला, मी बनवते. मोहन निमल मावशी हाय, हाय. अंजली कदम हाय. राहुल महाजन, राहुल महाजनजी कुठून आहात आपण? अंजली ताई, तुम्ही कुठे राहता?
लला डोंगरे नमस्कार करत आहेत. हरिभाऊ, ताई मी अंबडमधून आहे, जालना. हा, जालना, बरोबर आहे. जालना जिल्हा. हा, सबस्क्राईब करा हरिभाऊ चॅनलला, सबस्क्राईब करा. होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करत चला. प्रत्येकाने लाईक डन करत चला, लाईक डन करत चला प्रत्येकाने. प्लीज लाईक डन करत चला प्रत्येकाने. मोहन निमल, आरोही से पन्ना. संतोष ताई, ताई तुमचे दोन्ही काम चालू आहेत. दोन्ही म्हणजे हे काम बघ, मला बराच उशीर होऊन जाते ना. आता बघा, हे रात्रीचं झालं, पण सकाळचं पण मला करून ठेवायचं आहे ना. रात्री गरमागरम भाजी खायची मजा येते पावसामध्ये. हा, भजी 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 भजी. यावर्षी तर चिप्स नाही, पापड नाही, काही नाही. रेडीमेड आणावं लागेल थोडंसं. थोडंसं रेडीमेड. आपले कलप्पा दादा बोलत 10 मिनिट टू कंप्लीट 10K. धन्यवाद, धन्यवाद तुमचे. पटापट 10K करा. सबस्क्राईब करा चॅनलला. होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज तुम्ही. अहो, मी पण तेच बनवत आहे, अळूची वडी. अरे वा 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 अश्विनी ताई, छान छान. पण हे तुमच्याकडे पण हेच पान आहेत का अश्विनी ताई? हे खाजवत नाही याच्याने गळा? दोन प्रकारचे राहतात ना, एकाने घसा इतका खाजवते, अरे बापरे, पूर्ण इथं खाजवणं सुरू होते. आणि एक पानं असे आहेत की ते खाजवत नाही. तुम्ही कापतानीच नाही का ते तुमच्या हाताचे पूर्ण खाजवणं सुरू होईल. पटापट लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. ताई जास्त बनवा, आम्ही पण येणार. हा हा, या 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 या. अजून आहेत, मी कमी चिरले. आता मी परत धुवून नाही का अजून आणते पान. मावशी, तुमचे व्हिडिओ खूप खूप छान आहेत. धन्यवाद, धन्यवाद. अळूवडीचे पत्रा भी बनवता का हो? पत्र पात्र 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 नाही बनवत. हो, जे खाजवत नाही ते आम्ही बनवतो. हां, तेच, तेच, ते. हे याच्याने खाजवत नाही ना आणि ते दुसरे राहतात ना, त्याच्याने तुम्ही कापता वेळेसच तुमचे हात असे खाजवायला लागतील इथून. संपत सणात बोला आमच्या प्रिय मॅडम. अरे बापरे! धन्यवाद, धन्यवाद दादा. बघा, बघा, इंटरनेट बघा कसं करत आहे काम. पात्र नाही, नाही, पात्र नाही बनवत. राजेश देशमुख, ताई तुमचा स्वभाव फार छान आहे. तुम्ही सर्वांना चांगलं बोलता. धन्यवाद, धन्यवाद तुमचं राजेश देशमुख दादा, धन्यवाद. प्ले गेम दादा, अनिल खरात दादा आलेले आहेत. मी आलो. धन्यवाद दादा तुमचं. हरिभाऊ, मी पण तुमच्या शेजारी आहे दादा, संभाजीनगरला. हो काय? छान छान. जय भीम ताई, जय भीम दादा, जय भीम. संपसनाप. हो ना, खरंच तुमच्याबद्दल आपुलकी आहे. बघा बरं आपले संपत दादा, नाही तर मला बोलायचे. मला चिडून बोलायचे संपत दादा. आता आता संपत दादाचं बोलणं बदललेलं आहे. आपल्याबद्दल त्यांचं बोलणं बदललेलं आहे आणि बदलवलं स्वभाव त्यांचा बदललेला आहे.
मोहन निमल, पाकोडे जेवले की आवाज, पकोडे झाले की आवाज. हो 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 हो, तुम्हाला आवाज देते मी पकोडे झाले की. 14 नंबरचा लाईक आपल्या अनिल खरात दादाने केले आहे. धन्यवाद दादा तुमचा मनापासून. तुम्ही असे दाखवले, माझी इच्छा भजी खायची झाली. मी कॅन्टीनला चाललो. हो हो, जा जा, कारण पाऊस भरपूर आहे ना, त्याच्यामुळे भजी तर होणारच. बोला, काहीच अडचण नाही, मला राग येणार नाही तुमचा. <laughs> बघा आता, चहा झाला का? दादा चहा नाही झाला. बाय, काळजी घ्या बोलत आहेत आपले दादा. बाय दादा. आम्ही अख्खे पानाची वडी बनवतो, तुम्ही छान लागते खरपूस. अच्छा, मग तुम्ही काय करता त्याला भाजी सारखं नाही खात का? असेच खाता का तुम्ही? मी याला आता कापून घेतलं, याला बेसन लावून मी जसे तुम्ही त्याचे नाही का हिरवं पान त्याचे काय कशाचं कांद्याचे नाही का, कांद्याचे ते हिरवे पत्ते राहतात त्याचे बनवलं होतं तुम्ही. बनवलं होतं की नाही? तसं मी पण बनवलं होतं आणि याच्यामध्ये बेसन घालून बनवणार मी. अख्ख्या पानाची नाही करणार. मग तुम्ही कापत असणार त्याला आहे ना लावून? आंबट चुका वेगळा असतो का? हो, आंबट चुका वेगळा असतो, ह्या नाही आहे ते. अश्विनी ताई श्री स्वामी समर्थ बोलत आहेत. बाय सर्व ताई, काळजी घ्या. ओके ताई, लाईक डन. धन्यवाद. पटापट लाईक डन करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आशिकी शिक्के करतील स्वामी, आशिकी शिक्के करतील स्वामी. धन्यवाद तुमचे. SK दादा नमस्कार ताई, शुभ संध्या, शुभ संध्या. पटापट लाईक डन करत चला. चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही सगळ्यांनी. लाईव्ह वर दाखवा ताई. हो काय? दाखवते दाखवते. तिथे माझ्या इथे नाही का ते बरोबर दिसत नाही, तरी पण दाखवणार मी. इथेच मी आता भिजवणार ना, इथेच मी तिखट मीठ वगैरे घालून नाही का तुम्हाला दाखवणार. तिथे बरोबर दिसत नाही ना. आमच्या कमेंट वाचत जा. हो, वाचला ना तुमच्या कमेंट दादा. तुम्ही काय बोलले बघा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आशिकी शिक्के करतील स्वामी असं बोललेलं आहे तुम्ही. धन्यवाद दादा तुमचं मनापासून. कैलाश अहेर, हाय ताई, चहा घेतला का? मी केलाय. धन्यवाद धन्यवाद दादा तुमचं मनापासून. सत्यजित दादा आलेले आहेत कोंबडा घेऊन. ताई नमस्कार, झालं का जेवण? नाही दादा, आता मी म्हटलं सत्यजित दादा गावरान कोंबडा घेऊन येतील आपल्या लाईव्हवर, मग सगळ्यांना आपण सांगू. आणि एकदा तुमच्याकडे मी कोंबडं खायला येणार आहे, तुमच्याकडे कोंबडं खायला येणार आहे, गावरान कोंबडं. युकी नाही आली? नाही, युकी नाही आली. काल पण नाही आली होती. कुठे कामामध्ये वगैरे असणार ती, आली नाही ती. ओके ताई, जय शिवराय. ताई मी पुन्हा येईल. हा हो, या या या.
सत्यजित दादा 16 नंबरचा लाईक डन केलेला आहे. धन्यवाद दादा. मी व्हिडिओ बनवते, तुम्हाला टाकते. हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे. संपत दादा बोलत आहे, तुम्ही असाच लाईव्ह येत जा, तुमच्याबद्दल आम्हाला आदर वाढत चालला आहे. धन्यवाद, धन्यवाद तुमच्या मनापासून दादा. इंडियन डॉन आलेले आहेत आपले दादा. 15 नंबरचा लाईक केलेला आहे. धन्यवाद दादा तुम्हाला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं होम मेकर शीतल चॅनलवर दादा. उस्ताद दादा आलेले आहेत. हाय दादा. अनिल दादा नमस्कार बोलत आहेत आपल्या अश्विनी ताई. लाईक डन, नमस्कार. डॉन नमस्कार. सत्यजित दादा, अश्विनी ताई नमस्कार बोलत आहे. सत्यजित दादा नमस्कार. सत्यजित दादा, काल तुम्हाला मी विचारलं, मी म्हटलं ते दादा कुठे गेले गावरान कोंबडेवाले? आपल्या किरण दादांना विचारलं मी, म्हटले ते की आज कुठेच दिसले नाही ते दादा. काल तुम्ही नव्हते वाटते, कोणाच्याच लाईव्हला नव्हते. परत येऊ आता आपण, परत येऊ, परत भेटू आपण. जतीन जैन दादा नमस्कार. जतीन जैन दादा आपले दादा नमस्कार बोलत आहेत. तर परत आपण भेटू थोड्या वेळाने. गुड इव्हनिंग ताई. गुड इव्हनिंग राजेश देशमुख दादा. परत आपण स्टार्ट करत आहोत दादा, आता परत स्टार्ट करत आहोत आपण, परत स्टार्ट करत आहोत. या सगळ्यांनी परत.